शेतकरी मित्रांनो, तुमच्या कांदा पिकाची साईज फुगवण होत नाही, तुमच्या कांदा पिकाच्या पातींचा फुटवा निघत नाही, तुमच्या कांदा पिकाची मान दांड पोगर जाड होत नाही आणि एकंदरीतच तुमच्या कांदा पिकाची जोमदार वाढच होत नसेल तर आजची ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची, शंभर टक्केच तुमचा फायदा होणार. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि जबरदस्त माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आणि ही माहिती म्हणजे कांदा पिकाला फॉस्फेरिक ऍसिड दिल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे. तर या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहत आहात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहत आहात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस कांदा पिकाची लागवड करतो तर कांदा लागवडपासून काढणीपर्यंत भरपूर साऱ्या खता औषधांची मात्रा देतो. पण होतं काय की आपल्याला योग्य प्रकारे कांद्याचं गळीत भेटत नाही, कांद्याची जोमदार वाढ झालेली दिसून येत नाही आणि एकंदरीतच आपल्याला काय वाटतं की आपण ह्या वर्षी कांदा पिकामध्ये फेल गेलेलो आहोत. तर त्यासाठीच तुम्हाला एक जबरदस्त महत्त्वाची माहिती देतोय. आता लक्षात घ्या, हे कांदा पिकाला आपल्याला फॉस्फरिक ऍसिड द्यायचं तरी कधी, म्हणजे कांदा पीक कोणत्या अवस्थेत असताना द्यायचे आणि यामध्ये कोणती खतं औषधं घेऊ शकतो का तेही पाहणार आहोत. लक्षात घ्या, तुमचं कांदा पीक पन्नास ते सत्तर दिवसांच्या काळात असू द्या, ह्याच टायमाला आपल्याला फॉस्फरिक ऍसिड प्रति एकरासाठी दोन ते तीन किलो याप्रमाणे द्यायचे. म्हणजे भेटतं तर लिक्विडमध्ये, पण हे किलोमध्ये घेतलं जातं किंवा दिलं जातं. आता लक्षात घ्या, जर तुमचा कांदा पन्नास दिवसाचा आहे किंवा पंचावन्न दिवसाचा आहे तर फॉस्फरिक ऍसिड आपल्याला दोन किलो याप्रमाणे घ्यायचे. यामध्ये आपल्याला झिरो बावन्न चौतीस हे जे काय खत आहे तर हे घ्यायचे आणि हे आपल्याला पाट पाण्यातून द्यायचे. आता झिरो बावन्न चौतीस आपण एक एकरसाठी चार किलो याप्रमाणे घेणं गरजेचं आहे. आता त्याच्याही नंतर जर तुमचं कांदा पीक सत्तर दिवसाचं असेल, आता काही शेतकरी म्हणते आमचं कांदा पीक थोडंसं पुढे गेलेलं आहे बा, मग जर तुमचं कांदा पीक सत्तर दिवसाचं असेल तर तुम्ही काय करू शकताय, फॉस्फरिक ऍसिड दोन किलो आणि यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस हे खत आहे तर हे घेणं गरजेचं आहे एकरी चार किलो. आता लक्षात घ्या, हे आपण आपल्या कांदा पिकाला दिल्यानंतर होणारे फायदे. सर्वात आधी फॉस्फरिक ऍसिड म्हणजे काय की यामध्ये फॉस्फरसची उपलब्धता करून देणारं जास्त महत्त्वाचं हे ऍसिड आहे.
आता लक्षात घ्या, फॉस्फेरिक ऍसिड हे आपल्या कांदा पिकाला दिल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे. पहिले सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची जमीन भुसभुशीत करण्याचं काम करतं, पिकांना अपटेक करण्याचं काम करतं. कांदा पीक तुमचं जास्त प्रमाणे ही खाली खतं वगैरे असतील ही अपटेक करतील, त्याचबरोबर तुमच्या पांढऱ्या मुळ्या चालतील आणि या फॉस्फेरिक ऍसिडमुळे तुमच्या कांद्याच्या पातींचा फुटवा, दांड मांड पोगर जाड होण्यास मदत होणार आणि त्याचबरोबर यामध्ये आपण जी खतं घेतोय यामुळे तुमच्या कांदा पिकाची फुगवण होण्यास जास्त प्रमाणे मदत होणार. एकंदरीतच तुमचं कांदा पीक जास्त प्रमाणे डेव्हलप झालेलं तुम्हाला दिसून येणार आहे. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, हे फॉस्फेरिक ऍसिड आणि यामध्ये मी तुम्हाला जी खतं सांगितलेली आहेत तर झिरो बावन्न चौतीस असेल तर तुमच्या कांदा पिकाची अधिक चांगली वाढ होणार आहे, त्यात फॉस्फेरिक ऍसिड देखील आहे. आणि यामध्ये आपण जे फॉस्फेरिक ऍसिड प्लस तेरा झिरो पंचेचाळीस घेतोय तर फॉस्फेरिक ऍसिड आणि तेरा टक्के नत्र आणि शून्य टक्के फॉस्फरस, पण यामध्ये पंचेचाळीस टक्के आपल्याला पोटॅश बघायला मिळतं. म्हणजेच काय, एकंदरीतच तुमचं कांदा पीक जबरदस्त डेव्हलप होणार. लक्षात घ्या, तुमच्या कांद्याचे शेंडे पिवळे दिसत असेल हे नाहीसे होणार आहे. तुमच्या कांदा पिकाची मान दांड पोगर जाड होण्यास जास्त प्रमाणे मदत होणार आणि यामध्ये पोटॅश पंचेचाळीस टक्के असल्यामुळं जबरदस्त तुमच्या कांदा पिकाची फुगवण झालेली तुम्हाला दिसून येणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, ह्या कांदा पिकामध्ये बदल कशा पद्धतीने घडून येतील तर ते लक्षात घ्या. आपल्याला काय करायचंय की हे जे काय फॉस्फेरिक ऍसिड आहे तर हे दिल्यामुळे काय होणार आहे, झाडाला अपटेक करण्यास जास्त प्रमाणे भाग पाडणार आहे. म्हणजे काय करणार आहे की तुमची जमीन भुसभुशीत झाली, पांढऱ्या मुळ्या ज्या कांदा पिकाच्या ह्या जास्त प्रमाणे डेव्हलप होणार आणि अन्नद्रव्य गोळा करण्यास जास्त प्रमाणे हे झाड हे फॉस्फेरिक ऍसिड याला भाग पाडणार आणि जबरदस्त एकंदरीत तुमच्या कांदा पिकाचं भरघोस असं उत्पादन झालेलं तुम्हाला केव्हाही दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची ही अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्या समोर सांगितलेली आहे. निश्चित स्वरूपात तुम्ही जर हा प्रयोग म्हणा हा पन्नास ते सत्तर दिवसांच्या दरम्यान करत असाल, नंबर एक तुम्हाला कांद्यात रिझल्ट येणार आणि भरघोस असं उत्पादन देखील वाढलेलं दिसून येणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला फॉस्फेरिक ऍसिड दिल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. तुमच्याकडे जे व्हॉट्सअप ग्रुप असतील, शेतीविषयक ग्रुप असतील यांच्यापर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून शेतकरी बांधवांचं कांदा पिकात कमी खर्चात कशा पद्धतीने उत्पादन वाढेल ही माहिती त्यांनाही कळू द्या आणि तुमच्याहीपर्यंत ही माहिती असेल तुम्हीही देखील हा प्रयोग करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.